नमस्कार. Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये, यूट्यूबमध्ये, फेसबुक लाईव्हमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र, दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना जाहीर झालेली आहे. पहिल्या टप्प्याचा उमेदवारी अर्ज भरण्यात मागं घेण्याचा आज शेवटचा दिवस होता. दरम्यान अनेकांचं इकडून तिकडं तिकडून तिकडं येणं जाणं सुरू आहे. आज मुंबईमध्ये डॉक्टर अर्चनाताई शैलेश पाटील चाकूरकर आणि उदगीरचे आठ वेळा नगरसेवक आणि सात वेळा नगराध्यक्ष असले राजेश्वर निटुरे यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. लोक म्हणतात देवेंद्र फडणवीस हे फडणवीस नाहीत तर ते फोडणीस आहेत. मी म्हणतो ते फोडणीस नाहीत, ते फोडणी देणारे आहेत. ठसका एवढा लागतो एवढा लागतो, खो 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 खोकलून बेजार होतात. तर काही जण म्हणतात किळस आली बाबा या राजकारणाची. कालपर्यंत शिवतारे लढणार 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 म्हणत होते, आज त्यांनी पीछे मोड तेज दौड भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की दादांच्या मिसेसला म्हणजे त्या ठिकाणी पवार ताईला त्यांनी दीड लाखाचं मताधिक्य देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये परभणीची लढत ही जानकर विरुद्ध जाधव अशा प्रकारची होणार आहे. नांदेडची वसंत जाधव विरुद्ध प्रतापराव पाटील चिखलीकर, तिकडं आमदार विरुद्ध माजी खासदार, लातूरमध्ये खासदार सुधाकरराव शृंगारे विरुद्ध डॉक्टर काळगे, उस धाराशिव अर्थात उस्मानाबाद एक उद्धव ठाकरे गटाचे राजे निंबाळकर आहेत. तर यांचं मात्र अद्याप ही जागा कोण लढायची ठरवत नाही, ठरतच नाही. बऱ्याच वेळा आम्ही एवढ्या जागा लढल्या या म्हणजे पोटात नाही पैस आणि जीव करतो कासावीस अशा प्रकारची भूमिका ही सध्या सुरू असून तिथं म्हणतंय कोण म्हणतंय की विक्रम काळे लढणार, कोण म्हणतंय मोठे बाप्पा लढणार, कोण म्हणतंय की ही जागा अरविंद पाटील निलंगेकर लढणार, कारण उमरगा त्यांचा आहे. नंतर भैयाची थोरल्या भैया म्हणजे संभाजीरावची सासरवाडी तिकडची आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आज दुपारपासून एक महत्त्वाचं नाव यायला सुरू झालेलं आहे की शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे सतीश चव्हाण, ज्यांचा पूर्ण मराठवाड्यात संपर्क आहे, संबंध आहेत, नातेगोते आहेत, शिक्षण संस्था आहेत, संघटन कौशल्य आहे, दातृत्व आहे, मित्रत्व आहे, कर्तृत्व आहे आणि जनसंपर्क आहे, असे सतीश रावजी चव्हाण यांच्या नावाचीही चर्चा सुरू झालेली आहे. पाहूया, किळस आली म्हणू नका, कारण आपल्याला कळस गाठायचा आहे. जसं कमळ उगवायचं म्हणजे चिखल लागतंय, तशा पद्धतीनं लातूरमधून काय होणार. आता दोन बुलंद तोफ अर्चनाताई पाटील आणि राजेश्वरराव निटुरे यांचा प्रवेश झालेला आहे. हा प्रवेश तो एक झाकी है, बहुत कुछ अभी बाकी है. नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण आले, खासदार झाले, गोपछडे खासदार झाले. त्या ठिकाणी आता प्रतापराव पाटील चिखलीकर यांना जुने आमदाराशी असलेले त्यांचे प्रेमाचे संबंध, त्याचीही थोडी बहुत अडचण होत आहे. शेवटी निवडणुका म्हणजे रुसवे फुगवे असणारच, ते किळसवाणे असणार, तो काढायचा प्रयत्न करावा लागणार. कोण म्हणतंय वसंत चव्हाण राहणार, कोण म्हणतंय त्यांचा मुलगा राहणार, वंचित काय भूमिका घेणार यावरही बरंच काही अवलंबून आहे. त्याचबरोबर कोणतरी मध्येच उठतंय की आपले विरोधी पक्षनेते हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे म्हणतात, ते म्हणतात मी आब्रू आब्रू नुकसानीचे दावे ठोकणार. अहो, राजकारणात आब्रू हे आहे का नाही याच्यापेक्षा अहो तुम्हाला मीडिया हे सतत चर्चेत ठेवतंय, गुड ऑर बॅड या सर्व गोष्टीचा विचार करत असताना त्यांनी म्हणायचं आणि नव्याण्णव टक्के लोक येणार येणार येणार, हे इकडे येणार, हे तिकडे जाणार, तिकडून. अहो उदयनराजे तीन दिवस थांबले, शेवटी उदयनराजेच्या उमेदवारीला वेळ लागला म्हणजे उदयनराजे लाचार आहेत का? कोल्हापूरचं काय होणार, सांगलीचं काय होणार आणि मताची विभागणी, डिव्हिजन ऑफ वोट कसं होणार? आता एक तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी एका कार्यक्रमासाठी मुंबईला येणार आहेत, त्यांच्याकडं सगळी यंत्रणा तयार आहे. फडणवीस हे एक जबरदस्त शतरंज के खिलाडी आहेत. ते म्हणतात मी रात्री लॉंग ड्राईव्ह करतो तेव्हा काहीतरी महत्त्वाचं घडत असतंय. म्हणून मित्र हो, राजकारण is a dirty game म्हणत असताना या ठिकाणी किळस करून नाही तर आपल्याला भारताचा एक सुंदर कळस उभा करायचा आहे. जो कळस भारत माता ही विश्वसत्ता बनली पाहिजे. भारतात तीनशे सत्तर कलम असेल, समान नागरी कायदा असेल, मग मध्येच इलेक्शन बॉन्ड, इलेक्ट्रो बॉन्डचा विषय असेल, मग ज्याने पैसा उत्पन्न नाही त्यांनी डोनेशन दिलं कसं? आता शेवटी राजकारणातले सगळेच खर्च जर काढायचं म्हणलं तर एक उमेदवारी अर्ज दाखल करायच्या दिवशीचा खर्च जर काढला विमानेद्वारे तर त्याच दिवशी सगळा खर्च जम संपलेला असतो. मग डमी उमेदवार ठेवतात, मग लोकाला नाश्ता, चहा, क्रिकेटच्या किट, बॅट, भजनी मंडळाला साहित्य, वाईन, भोजन, ढाबे, कुपन, अहो काय काय लाड करावे लागतात. आणि पुन्हा म्हणतात खासदार काही नीट वागच ना, आमदार काही नीट वागच ना, भेटच ना, बोलच ना. अहो शेवटी मला तर एका मित्रानं आज सांगितलं, एक नेते लातूरचे एवढे महान आहेत, तुमचा ॲग्रीमेंट घासाघीस करून करणार आणि तुमची जबाबदारी दिल्यानंतर चला कागद देणार, हे करा हे करा हे करा हे करा, आणि तुम्ही करताय का नाही बघायला एक माणूस बरोबर. अहो म्हणजे असं कसं हो, मग पैसे कशाचे आहेत? म्हणजे पिस्तूल लावून काम करून घ्यायची पद्धत चाललेली आहे. किळस कशा कशाची करणार आहात? नवरा बायकोच्या संबंधाची किळस, लिव्ह इन रिलेशनची किळस, की चुकीचं वागण्याचे संबंध, का कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होत आहे ह्याची किळस. आणि आपल्याला एका परिस्थितीमध्ये मला निश्चित सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रात माझं वैयक्तिक मत किती जागा येतील काय येतील मी काही भविष्यकार नाही, पण एक सांगतो की राजकारणात कायम कोणीच कोणाचा मित्र नसतो, कुणीच कोणाचा शत्रू नसतो. नांदेड हे प्रतापरावना जेवढं सोपं वाटतंय, दोन अधिक दोन मध्ये पा ते कसं वागतात, कसं भेटतात, कसं बोलतात, मतदाराशी अप्रोच कसा ठेवतात, हुलुलुलुलुलु करीत यंत्रणा निघाल्यानं होत नाही. अशोकराव येणार भाषण करणार, खतगावकर येणार भाषण करणार, पवार येणार भाषण करणार, नंतर महिला मंडळ वेगळ्या, युवक मंडळ वेगळा, असं वेगवेगळं होत असताना हे सगळं किळसवान आहे. आणि कधी कधी तर एवढा राग येतो की बदल्याचे रेट ठरलेले आहेत, भरतीचे रेट ठरलेले आहेत, मग आपला माणूस पैसे घेऊन सुद्धा आपला माणूस, आपला म्हणजे तो ब्राह्मण असेल तर ब्राह्मणाचा, तो मराठा असेल तर मराठ्याचा, मग मी, माझं कुटुंब आणि माझं मित्रमंडळ, अक्षरशः किळस या गोष्टीची यायला पाहिजे, भ्रष्टाचाराची किळस यायला पाहिजे, मतदान न करणाऱ्याची किळस यायला पाहिजे. म्हणून तीन समान नागरिक कायद्याबरोबरच जो मतदानाचा हक्क बजावेल त्याला त्याला आणि त्यालाच या ठिकाणचं भारतीयत्व, नागरिकत्व राहील. मग तो घरी असेल, आजारी असेल, त्याचं मतदान कसं करून घ्यायचं ते घ्या. पण मित्र हो, एक सुंदर वातावरण, मस्त वातावरण, निर्मळ वातावरण, निकोप वातावरण होत असताना याचं किळस करून चालणार नाही, तर मताची टक्केवारी वाढली पाहिजे. त्यासाठी प्रलोभन, आमिष, बुद्धिभेद, भूलतापा नाही, विषय हा सकारात्मकतेचा झाला पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीला गल्लीतल्या गटारीवर बोलून चालणार नाही. खासदार सुधाकर शृंगारे एक सज्जन, चारित्र्य संपन्न, प्रामाणिक, लोकांचे कामं करणारा, आठशे पेक्षा जास्त प्रश्न विचारणारा हा भारतातल्या पंचवीस खासदारापैकी एक आहे. त्यांनी ज्या ठिकाणी घर घर जलचा अभियानचा कार्यक्रम राबवला, राष्ट्रीय महामार्गाचा राबवला, दोन नवीन रेल्वे मार्गाचा आणला, मग आमच्या लो आपल्या लोकांना भेटलाच नाही, मग ह्याला कुठतरी धडा शिक. नको मित्र हो, नको. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले पाहिजेत, देशात चांगली माणसं निवडून आली पाहिजेत. अर्चनाताई पाटील चाकूरकर सारख्या चांगल्या व्यक्ती, व्यक्ती ह्या राजकारणात आलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शैलेश पाटील चाकूरकर, नरेश पाटील चाकूरकर आणि त्यांचे जे लाभार्थी आहेत त्यांनी सुद्धा जनाची नाही मनाची लाज ठेवली पाहिजे. कारण गुलाबजामुन खाने को हम और हमारी करने को तुम, हे नसता कामा नये. कुठलंही कार्य असले की बासिंग ह्यांच्याच कमर डोक्याला, कमरला आणि गुडघ्याला बांधणार, त्याने सुद्धा जागा राहणं गरजेचं आहे. कारण हे पब्लिक आहे, हे सब जानते आहे. आम्ही काही तुमचे मालक नाहीत आम्ही आणि तुम्ही त्यांचे नोकर नाहीत, पण लाभ घेत असताना कुठंतरी अडचणीचा जात म्हणून बघू नका. व्यक्तीचं कर्तृत्व बघा, व्यक्तीचं चारित्र्य बघा, व्यक्तीचं माणुसकी बघा, व्यक्तीची कमेंट. अहो तुम्ही एका बाजूला त्यांनी काय केलं म्हणत असताना अहो त्यानंतर खातं बी उघडलं नाही. अ आ ए ए ओ ओ ए I O औ हे असलं आता डॉक्टर काळगेला करावं लागणार आहे. तीच अवस्था प्रतापराव पाटील चिखलीकर त्या ठिकाणी जर पाहिलं त्यांचं काम आहे, संपर्क आहे. त्याचबरोबर हिंगोलीमध्ये लोकांचा राग आहे. विद्यमान खासदार हेमंत पाटील नीट भेटत नाहीत, बोलत नाहीत, फोन उचलत नाहीत. तिकडं परभणीचे जाधव देवदेव करणार, लोकात भेटणार. आता त्या ठिकाणी सुद्धा सोशल इंजिनिअरिंग करण्याचा जाणकारासाठीचा प्रयत्न चालला जातो. आणि बीडमध्ये पंकजाताई त्या जेव्हा येतात आणि धनुभाऊनी जेव्हा जबाबदारी घेतलेली आहे त्या ठिकाणी तर कायम वंजारा विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध वंजारा, बजरंग बाप्पा हे इकडून तिकडं. अहो माणसं किती जरी मदत केली तरी विरुद्ध वागणार असतील तर तुम्ही काय करणार? चला किळस वाटू देऊ नका, कळस उभा करा. हे स्वातंत्र्याचं अमृत महोत्सवानंतरचा आपल्याला कळस उभा करायचा आहे. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.